राम राम मंडळी, मी पैलवान नेमिनाथ मगदूम क्रीडालक्ष समूहात आपले सहर्ष स्वागत करतो. आज आपण एक विजयी वार्ता पाहणार आहोत. अशाही कुस्ती स्पर्धेत रोहिणी देवबाला सुवर्णपदक. जॉर्डन येथे झालेल्या आशियाई कुस्ती स्पर्धेत मूळची पट्टणकडोली येथील पण सध्या एन I S कुस्ती आखाड्यातील मल्ल रोहिणी देवबा हिने पंधरा वर्षाखालील तेहतीस किलो वजनी गटात सुवर्णपदकाला गवसणी घातली. रोहिणीने या स्पर्धेत पहिल्या फेरीत जपानच्या महिला कुस्तीगीराचा पराभव करीत पुढील फेरीत प्रवेश केला. त्यानंतर तिने कझाकिस्तानच्या महिला कुस्तीगीराचा दहा विरुद्ध शून्य गुणाने पराभव केला. तिसऱ्या फेरीत तिने मंगोलियनच्या कुस्तीगीराला पराभव केला. अंतिम फेरीत तिने उज उझबेकिस्तान कुस्तीगीराचा पराभव केला आणि सुवर्णपदकाला गवसणी घातली. तिला एन I S आखाड्याचे हिरे हरी अण्णा पाटील आमशीकर, प्रशिक्षक संदीप पाटील, वस्ताद रमेश इंगवले, सरपंच संजय जाधव यांचे मार्गदर्शन लाभले, तर खासदार धनंजय महाडिक यांचे प्रोत्साहन लाभले. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच व्हिडिओमध्ये.